खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत मराठा समाज व धनगर समाज आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला सोलापूरचा दुष्काळ संपला दहा वर्षात पहिल्यांदा सोलापूरच्या खासदारांचा आवाज संसदेत गरजला आज रोजी खासदार प्रणिती शिंदे यांनी संसद अधिवेशनात मराठा समाज धनगर समाज आरक्षणाचा आवाज उठविला यावेळी बोलताना म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागास वर्गाला आरक्षण मिळवून दिले पण केंद्र सरकार खाजगीकरण करून आरक्षण संपवित आहे त्यामुळे आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाज धनगर समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरूच आहे त्यामुळे तणाव वाढत आहे केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार आहे म्हणून लवकरात लवकर मराठा समाज व धनगर समाजाला आरक्षण द्यावे त्याचप्रमाणे महिला आरक्षणाची लागू करावी अशी मागणी संसदेच्या शून्य प्रहार वेळी केली आहे तसेच विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी जतनिहाय गणना करण्याची मागणी केली आहे तीही करावी भारत देश को संविधान उस संविधान के तहत भारत देश में पिछड़े वर्गों को आरक्षण मिले लेकिन पिछले कई सालों से हम देख रहे हैं की जो सरकार है वो काफ़ी सारी कंपनियों का प्राइवेटाइजेशन करके आरक्षण समाप्त करने की साजिश कर रही है हमारे महाराष्ट्र में अभी फिलहाल मराठा आरक्षण के लिए धनगर आरक्षण के लिए लोग सड़क पे उतरे हुए हैं वहाँ पे श्री जरांगे जी भूख हड़ताल पे अभी बैठे हुए हैं धनगर हमारे जो भाई है वो एसटी में आने की शामिल होने की मांग कर रहे हैं पर सरकार तनाव बढ़ा रहा है जब केंद्र सरकार और राज्य सरकार दोनों बीजेपी के हैं क्यों ना निगोसिएशन करके इसके ऊपर हल कर रहे हैं क्यों इतना वक्त लगा रहे हैं बार बार महाराष्ट्र में तनाव बढ़ रहा है और मेरी मांग है कि सरकार जल्द से जल्द मराठा आरक्षण और धनगर आरक्षण के ऊपर बात करे समस्या हल करे और जल्द से जल्द जैसे हमारे लीडर ऑफ अपोजिशन श्री राहुल गांधी जी हमेशा कहते हैं सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते यापैकी एक म्हणजेच श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्री चे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे, हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेज मध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्या सारखी काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनीवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात सो फ्रेंडली दॅट आय आस्क एनी ऑफ माय विदाउट एनी हे अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज चे आयोजन बीग इन अ गर्ल्स कॉलेज वी एक्सप्रेस थॉट्स फिलिंग विद्यार्थिनी तणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो यामध्ये आरोग्य विषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते आफ्टर द सायकोलॉजिकल काउन्सिलिंग बाय गांधी मैम वी फील वेरी रिलॅक्स्ड अँड मेंटली फ्राम. इथे विकसित केलेल्या ईटीएलपी म्हणजे इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडॅगॉजी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे. आर टीचर्स यूज वेरियस टेक्निक्स टू कन्फर्म आर लर्निंग. महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील अ मेन फोकस इज टू ब्रीज द गॅप बिटवीन स्टुडंट स्किल्स सेट अँड कंपनीज रिक्वायरमेंट अँड टू डेव्हलप अवर स्टुडंट ॲज इंडस्ट्री रेडी इंजिनियर्स स्पोर्ट्स आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानी पेठ सोलापूर सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते म्हणजेच श्री एक म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर श्री सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निक कॉलेज च्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्री शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिवर्सिटी लोणेरे रायगड यांच्याशी संलग्नित आहे आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल कारण इथलं वातावरण संपूर्णत सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत सदर कॉलेज मध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे घरातल्या सारखी काळजी घेतली जाते प्रसन्न क्लासरूम अत्याधुनिक शिक्षण पद्धती तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज चे आयोजन

प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते आफ्टर सायकोलॉजिकल काउन्सिलिंग बाय गांधी मॅम वी फील व्हेरी रिलॅक्स अँड मेंटली स्ट्रॉंग येथे विकसित केलेल्या ई टी एल पी म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणाली मध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंग वर भर देण्यात आला आहे आर टीचर्स यूज व्हेरियस टेक्निक्स टू कन्फर्म आर लर्निंग महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंट साठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील मेन फोकस इज टू ब्रिज द गॅप बिटवीन स्टुडंट स्किल सेट अँड कंपनीज रिक्वायरमेंट अँड टू डेव्हलप अवर स्टुडंट एज इंडस्ट्री रेडी इंजिनियर्स स्पोर्ट्स आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोलापूर या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा श्री सिद्धेश्वर वुमेन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग रूपा भवानी रोड भवानीपेठ सोलापूर